श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव खूप सुंदर प्रत्येक भक्ताला आलेले आहेत आणि आज मी जो तुम्हाला अनुभव ऐकवणार आहे तो देखील अनुभव खूप सुंदर आहे. आज मी जो तुम्हाला अनुभव ऐकवणार आहे तो अनुभव हा शोभा वाळके राहुरगटरी येथील राहणाऱ्या ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंचा जिल्हा हा अहमदनगर आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अगदी शेवटी स्वामींनी खूप चमत्कार केलेले आहेत. 25 वर्ष झालं त्या ताई स्वामींच्या सेवेमध्ये आहेत, परंतु खूप समस्या, खूप अडचणी आणि त्यांना अगदी समस्येने घेरावून टाकलं असं म्हटलं तरी देखील हरकत नाही. परंतु त्या समस्यातून स्वामीच बळ देतात बाहेर निघण्याचे. आणि त्यामध्ये त्यांना एवढा आजारी की कोणीही असं म्हणत नव्हतं की त्या वाचतील, एवढं त्यांचं वाईट कंडिशन होतं. अगदी शेवटची स्टेप देखील चाललेली, परंतु त्यातून स्वामींनी चमत्कार केला आणि त्यांना बाहेर काढलं. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कशा प्रकारे चमत्कार केला, त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर त्यांना कोणकोणते अनुभव आले, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग त्या ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा अनुभव सांगायचा आहे?
हो.
हा मग सांगा अनुभव.
<laughs> मी आता तुमचा तारक मंत्राचाच अनुभव ऐकला.
हा हा हा.
म्हटलं चला आपला शेअर करा.
हा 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 सांगा ना अनुभव.
वेळ आहे ना?
हो आहे ना.
हा. म्हणजे मी बऱ्याच दिवसाची सेवेत आहे. महाराजांनी सेवेत भरपूर दिवसापासून घेतलेलं आहे, 25 वर्षापासून.
25 वर्षापासून?
हो.
अरे वा वा.
पण मग मी काय शेअर आज अनुभव केलेले नाही, खूप अनुभव दिलेले, पण आता शेअर नव्हते केलेले कधीच.
हा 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 सांगा ना मग ताई.
युट्यूबवर बघायला लागल्यापासून मग आता ते कळायला लागलं का अनुभव शेअर करतात म्हणून, मग अजून भारी भारी अनुभव येतात.
हो हो हो.
महाराज आहेत पाठीशी आपल्या, पण सगळ्यांना सांगायचं असं महाराज पाठीशी, पण ते म्हणतात तुझ्या मागं एवढं म्हणजे इतक्या समस्या असतात ताई माझ्या पाठीमागं, एक सोडवली का दुसरी उभी, दुसरी सोडवली तिसरी उभी, चालूच अशी समस्या. पण प्रत्येक वेळेस महाराज पाठीशी आहे आपल्या, तर आपल्याला धैर्य देतात ते प्रत्येक समस्येला.
हो हो हो. नाव
आपल्या पाठीशी आहे.
नाव सांगा ना ताई तुमचं.
शोभा वाळके.
हा
शोभा वाळके. शोभा वाळके.
हा आणि राहता कुठे तुम्ही?
राहुरी फॅक्टरी.
ते कुठं आलं?
राहुरी फॅक्टरी, राहुरी माहीत नाही का तुम्हाला?
नाही हो माहिती. म्हणजे तालुका काय त्याचा, जिल्हा?
हा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा का? हां हां.
हा हा, अहमदनगर जिल्हा.
म्हणजे असं मोठ
शिर्डीच्या थोडं पुढं आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
म्हणजे शिर्डीच्या इकडे शिंगणापूर माहिती आहे का?
हो आहे ना.
हा, मग शिंगणापूर आमच्या तिथूनच जावं लागतं.
नाही नाही नाही. ते शिंगणापूर म्हणजे शनी शिंगणापूर.
हो हो.
बरं बरं बरं. हां हां.
मग मी राहुरी फॅक्टरी असते इथं राहायला.
बरं बरं. हां, सांगा ताई.
तर मग महाराजांनी असा अनुभव म्हटलं, महाराज मला पण काहीतरी अनुभव द्या, पण दुसऱ्याला सांगितलं का त्यांना पण खरं पटलं पाहिजे. मी तर सांगतेच असं, पण काही काही म्हणतात बाई तुला किती दिवसाची सेवेत आहे तरी तुला तुझ्या मागे इतक्या समस्या का बरं?
हां.
तुला आता काय आपले प्रारब्धाचे भोग राहते नाही का?
हो हो ना हो ना.
तर मला नाही काही वाटत त्यात, पण मग असं कोणी काहीतरी म्हटल्यानंतर थोडं मन कष्ट होतच ना.
हां हां हां. थोडं वाईट.
पण मी महाराजांना कधीच रागवत नाही, म्हणजे म्हणत नाही असं काही का तुम्ही म्हणलं काहीतरी अनुभव द्या म्हणलं का दुसऱ्याला सांगितल्यावर खरं पटलं पाहिजे का हिच्या पाठीशी आहे महाराज.
हां हां हां.
आणि मग ते तारक मंत्रात फुलपात्र ठेवलेलं होतं, फुलपात्र देवा पुढं.
हां.
आणि मग तारक मंत्र म्हटले त्याच्यात तर महाराजांची प्रतिमा उमटली ना बरोबर त्याच्यात.
अरे बापरे! म्हणजे फुलपात्रामध्ये?
हा, फुलपात्रात.
हां.
आणि मग मी म्हणले असं म्हटलं महाराज मला काहीतरी प्रचिती द्या, कारण मला दुसऱ्याला दाखवल्यावर समोरचं म्हटलं पाहिजे का आहे बाई खरं तुझ्या पाठीशी महाराज.
हां हां. फोटो काढले का ताई?
असं म्हणलं. हा हो, काढला ना फोटो मी.
फोटो काढले? हां, मग पाठवा मला, मी तुमचा अनुभवाबरोबर फोटो पण शेअर करते.
हा, आणि मग म्हटलं नाही तर आपल्यालाच मग एखादं म्हणा हिलाच भास होतो दाखवल्यावर बरं का, तुला नुसते महाराज महाराज चालू राहते, तुला भास झाला असेल.
हां हां हां.
मग आता ते फुलपात्र मंदिरात ठेवलं होतं याच्यात देवघरात, त्याच्यात ते बरोबर प्रतिमा उमटली.
हां.
आता मग म्हटलं तिथून उचलले ते फुलपात्र, मला तर कळलं महाराज बरोबर मला प्रचिती दिली.
हां. हां.
मग नंतर डायनिंग टेबलवर ठेवलं मी.
हां.
म्हटलं मग समोरच्याला दाखवायला का इकडे ठेवून काढलेला आहे फोटो म्हणून.
<laughs>
आणि मग फोटो काढून घेतला त्याचा त्याचा एक.
नाही.
आणि मग माझ्या मैत्रिणीला एक दोघींना पाठवले मी फोटो, म्हणजे ते पण शेअर करीना.
हां, हां.
ते म्हटलं अहो ताई खरोखर त्याच्यात महाराजच. म्हणलं काय हो, मी काही टाकलं नव्हतं याच्यात, काय काय फक्त असं थोडं टाकला होता फोटो. म्हणजे तुमच्या फुलपात्रात तर बरोबर महाराजांची प्रतिमा आहे ना म्हणे. भाची पण म्हणली मामी त्याच्यात महाराजांची प्रतिमा आहे.
हां. नाही, छान अनुभव आहे ताई तुम्हाला.
आ
छान अनुभव आलाय म्हटलं ताई.
अहो खूप छान अनुभव मला तर इतके म्हणजे पाठीशी महाराज माझ्या प्रत्येक गोष्टीला पाठीशी, पण समस्या खूप राहतात. हा,
नाही, अडचणी आपल्या म्हणजे जे येणार आहे ते येणारच आहेत.
प्रारब्धाचे भोग, प्रारब्धाचे भोग.
हो.
मी त्याच्यातून कसं तरुण न्यायचं ते मला बरोबर नेतात.
हां, मग ते आहे. तेच आपलं महत्वाचं आहे ना, संकटे किती का असेनात.
मग ते जाई ना का,
कारण हे आयुष्यच संकटांनी भरलेलं आहे ताई.
बरोबर आहे. हा, कोणी सुखी नाही, पण मग
कोणच चुकी नाही, पण साथ देणं खूप महत्वाचं आहे आपल्याला ईश्वर.
साथ देणं खूप महत्वाचं आहे. माझं बायपास पण झालेलं आहे.
अरे, अरे, अरे! हां, हां.
तिथं पण महाराजांनी म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणलं, ते मला बोलायचं ना सेवा करायचे तेव्हा पहिले.
हां, हां, हां.
तर आता ऑपरेशनला 10-12 वर्ष झाले, माझे वाल दुसरा टाकलेला आहे.
हां, हां, हां.
हां, तर मग म्हटलं त्या माझं ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर ते मला आयुष्यामध्ये होते, मी शुद्धीवर आल्यावर ते आले मला भेटायला तिथं लगेच. मी त्यांना पहिला प्रश्न बोलले, म्हटलं तुम्ही मला बोलत राहत्या सेवा करताना, पण आता मला महाराजांनी वाचवलेले, आता मला इथून पुढे सेवा करताना काही बोलायचं नाही.
अरे वा वा.
ते म्हणे नाही नाही तुला काहीच नाही म्हणणार म्हणे मी इथून पुढं आता. तर मला आतापर्यंत आता काहीच म्हणते नाही ते सेवा करायला, नाही तर पहिलं सारखं बोलायचं, बसली का बसली का देवा पुढं.
<laughs>
<laughs> आता काहीच म्हणत नाही, म्हणजे आता चालू राहतं सेवा म्हणजे. पण खूप छान खूप छान छान अनुभव दिलेले आहे मला.
अरे वा. हा हा हा.
आपण म्हणलं हा तारक मंत्राचा मी तुमचा अनुभव आता ऐकला, म्हणलं आपला पण शेअर करा.
हा हा हा. नाही अनुभव ना खूप.
हा, चला यांचा तारक मंत्राचा अनुभव आलेला ना आपल्याला. तर श्रावणी सोमवार होता बरं का त्या दिवशी, शेवटचा सोमवार होता.
हा. हा.
त्याच दिवशी माझ्या ह्याच्यात बरोबर तारा महाराजांनी मला भेट दिली तारक मंत्र म्हटल्यावर.
अरे वा वा.
हा
खूप छान अनुभव आहे ताई तुमचा. आणि अजून काय काय स्वामींचे लहान मोठे अनुभव आले असले तरी सांगा ताई.
हा.
म्हणजे
अहो भरपूर म्हणजे खूप खूप अनुभव आहे मला, म्हणजे सांगायला काय आता किती म्हणजे की आतापर्यंत जसे सेवेत आले तसे भरपूर अनुभव दिले महाराजांनी.
हा मग सांगा ना ताई, कसं असतं की तुमचा एखादा अनुभव ऐकल्यानंतर एखाद्या भक्ताला बळ मिळतं की बाबा आपल्याला स्वामी या संकटातून वाचवणार आहेत, म्हणजे तुम्हाला कसं वाचवलं हे बाकीच्यांना पण समजतं ना, मग त्यावरून त्यांच्या लक्षात येतं.
हा हा बरोबर आहे ना. मग माझं आता हे नाही का वालचं ऑपरेशन झालं, त्याच्यात पण महाराजांनी वाचवलं. मला पॅरालाइज झाला होता बरं का, मला ना पॅरालाइज झाला अगोदर, सगळं म्हणजे निदानच होत नव्हतं, चालू होता माझा दवाखाना, म्हणजे पहिल्यापासून सांगते तुम्हाला बरं का.
हा हा हा. हम्म हम्म. हा.
तर मला गोळी चालू होती, तर मी ते ना माझे मिस्टर प्यायचे ना, ड्रिंक करतात, त्याच्यामुळे मी त्या गोळ्या औषधच बंद केलं.
हा हा. ड्रिंकर.
म्हटलं जाऊ द्या, अशा तर मरण येईन आपल्याला, नकोच मग.
अरे अरे अरे. म्हणजे कंटाळा होता काय?
हा
कंटाळा आला होता.
कंटाळा कंटाळा 12 वर्षापूर्वी, 12-15 वर्षापूर्वीच कंटाळा आला जीवनाचा. आपोआप म्हटलं काही आत्महत्या नाही करायची, काहीच नाही करायचं, आपोआप आपल्याला गोळ्या औषध हे बंद केल्यानंतर आपोआप होईल म्हटलं.
हा.
पण ते नाही झालं, मला पॅरालिस झालं.
हा. अरे अरे अरे. हा.
माझं हात पाय तोंड पूर्ण असं वाकडं झालं होतं.
हा.
आणि मग इथं तर दवाखाना सारखा चालू, डॉक्टरांनी सांगितलं होतं का गोळ्या बंद करायच्या नाही, मी गोळ्या बंद केलेल्या.
अरे अरे. हा.
मग मला झालं असं. मग त्याच्यानंतर खूप म्हणजे 2-3 महिने मी अंथरुणातच पडेल होते.
अरे अरे.
मग नंतर म्हणजे 1-1.5 महिना इथं राहिले, मग सासरी दवाखाना सारखा चालूच.
हा हा.
सगळेजण म्हणायचे बाई रोज दवाखाना चालू, एवढे गोळ्या औषधं देत्या तरी तुला फरक कसं पडत नाही, बाहेरचं झालं का काय, बाहेरचं पहा काहीतरी.
हा हा.
मग मला काही चालता येत नव्हतं, बोलता नव्हतं, मग मला माहेर पाठवलं.
हा.
माहेर गेले मी. माहेर गेल्यानंतर आईने मला एका देवीच्या तिथं नेलं तिकडं.
हा.
मग त्याच्यावर तिथं स्पष्ट सांगितलं की तुम्हाला याचं नाही म्हणे, तुम्हाला दवाखानाच करावा लागेल.
हा.
हां, हां.
मग दवाखाना केला, तिथं नेलं. मग त्यांनी सांगितलं, म्हणजे दवाखाना शिर्डीला नेलं ना मला हॉस्पिटलला माझ्या भावाने.
हां, हां.
मग त्या हॉस्पिटलला नेल्यानंतर त्यांनी कोपरगावला पाठवलं, चेक करून या म्हणे.
हां, हां. हां, हां.
त्यांना म्हटलं किडनी वगैरे खराब झाली काय असं काही.
हां, हां.
तर मग तिथं ते नॉर्मल आलं माझं, ते काहीच नव्हतं झालेलं. मग त्यांनी मला तिथून पुढं दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट सुरू केली त्या डॉक्टरांनी. मग इको केला, इको केला तर त्याच्यात किटाणू झाले वालच्या तिथं.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे मला सारखा थंडी ताप यायचा ना.
हां, हां, हां.
मग ते किटाणू झाले होते. मग ते म्हणे आता तुम्हाला आहे ना एक महिनाभर 9 दिवस ठेवलं मला ॲडमिट तिथं. ते मारण्यासाठी किटाणू मग ते चालू होतं, गोळ्या औषधं द्यायचे, इंजेक्शन द्यायचे.
हां.
9 दिवस ॲडमिट ठेवलं. 9 दिवसानंतर त्यांनी घरी सोडलं, पाठवून दिलं डॉक्टरांनी घरी.
हां.
मला काही फरक पडलेला नव्हता बरं का.
हां, हां, हां.
तर मला वाटलं आता शेवटचे असल्यावर काय म्हणतात डॉक्टरांच्या हातात नसलं घरी न्या असंच म्हणते ना.
हो, हो, हो.
मला वाटलं आता तसंच माझं काहीतरी, त्याच्यामुळे मला घरी पाठवून दिलं म्हटलं.
हां.
पण मला सगळे पाहुणे रावळे सगळे भेटायला येऊन गेले सगळे, म्हणजे खूप मी काहीच खात पित नव्हते, सगळं तोंडात कडू कडू लागायचं, इंजेक्शन चालू होते. ते म्हणे घरी जाऊन आता तुम्ही इंजेक्शन घेत जा. म्हणजे एक महिनाभर पूर्ण मला इंजेक्शन चालू होते ते किटाणू मारण्यासाठी.
अरे, अरे!
तर मग काही सगळं कडू कडूच लागायचं, मी काही खात नव्हते पित नव्हते, अंथरुणावर झोपलेले सगळे. मग आम्ही 5 बहिणी आहे, 2 भाऊ आहे, मग त्याच्यामुळं सगळे पाहुणे रावळे येऊन भेटून भेटले, भेटायचे जायचे. सगळ्यांना वाटायचं हिचं काही खरं दिसत नाही आता, गेले डॉक्टर घरी पाठवलेले, हिचं काय आता म्हणजे असं वाटत.
हां.
मी आईला म्हणायचे, आई खूप सेवा करायची माझी भाऊ द्या. मी म्हणायचे अहो मला काहीच होणार नाही, महाराज आहे ना माझ्या पाठीशी, आईच्या घराजवळच केंद्र आहे.
हां, हां, हां.
हां, मी म्हणायचे पण महाराज आहे ना माझ्या पाठीशी, मला काही होणार नाही, झालं तरी पण जाऊ द्या होऊ द्या, मला तुम्ही कोणी रडू नका, काहीच नका, का मी आयुष्याला कंटाळलेली म्हटलं.
हां, हां, हां.
आणि पण मला काही होणार नाही म्हटलं, महाराज माझ्या पाठीशी असं सांगत राहायचे त्यांना म्हणायचे.
हां.
त्याच्यानंतर मला जवळजवळ एक महिनाभर इंजेक्शन चालू होते
हां, हां.
सारखे ते किटाणू मारण्यासाठी बरं का.
हां, हां.
आणि ते मग इंजेक्शन चालू असल्यामुळं मला गोळ्या चालू, इंजेक्शन चालू, मी काही खात नव्हते पित नव्हते. तरी मग एक महिना झालं आणि त्याच्यानंतर परत गेलो चेक करायला.
हां.
आणि मग चेक केलं त्यांनी, आणि मग तिथून पुढं ते गोळ्या औषध बंद झाले. मग बरं व्यवस्थित झालं म्हणे आता तुम्ही ना मला म्हणजे नंतर पाठवून महिन्याने या म्हणे एक दवाखान्यात परत.
हं.
महिन्याने जायला मग दर महिन्याला जायचो आम्ही. त्यांनी मग मला एक वर्षाची तारीख दिली.
हां, हां.
वाल खराब झाला होता ना, ते ऑपरेशन करण्याची एक वर्षाने तारीख दिली मला त्यांनी.
हां, हां, हां.
मग तर त्याच्यानंतर मग मी थोडी नंतर ते इंजेक्शन बंद झाल्यानंतर खायला प्यायला लागले, थोडी बरी झाली मग तब्येत माझी.
हां, हां. हं, हं, हं.
मग लागले जेवण वगैरे करायला, जेवण जायला लागलं.
हां.
मग माझ्या सासरे आले.
हां.
सासरे आल्याच्या नंतर मग एक वर्षाने गेले ऑपरेशन करायला, तारीख दिलेली होती. मग तिथं गेले, मग ते सांगितलं नाही तुम्हाला, म्हटलं जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले ना ऑपरेशनच्या वेळेस मिस्टरांना सांगितलं आता मला तुम्ही महाराजांची सेवा करायला कधीच अडचण नाही, म्हणजे आडवी येऊ नका, मी सेवा करणार म्हटलं.
हां. हं, हं, हं. हां, हां.
चालेल म्हणजे नाही म्हणणार म्हणे काही. तिथंही मग ज्या वेळेस मला ऑपरेशनला न्यायचं ना तर मग आले ते लोक बोलवायला.
हां.
आदल्या दिवशीच आपलं सगळं बंद करतात, दुसऱ्या दिवशी ऑपरेशनला.
हां, हां.
मग सकाळीच माझा नंबर, मला बोलवलं.
हां.
मग चल घेऊन तार माझी बहिणीची सूनबाई येते तिथं सुपारलाच, मग तिची ना ड्युटी नेमकी संपली होती आणि ती घरी गेली होती.
हां, हां.
मग मला बोला घेतलं ऑपरेशनला.
हां, हां.
मग लगेच माझे मिस्टर माझा मुलगा तिला बोलवायला गेले का मम्मीला घेतलं म्हणून बोलवलं म्हणून ऑपरेशनसाठी, तू चल तू चल.
हां, हां. हां, हां.
मग ती लगेच हॉस्पिटलमध्ये आली. मग माझी आई एकटीच राहिली ना दवा हॉस्पिटलला तिथं, आणि ती ती घाबरली.
हां.
त्यावेळेस मला म्हणले चला ऑपरेशनला. आणि ते डॉक्टर काय म्हणतात, तुमच्या पेशंटला बघून घ्या,
तुमच्या पेशंटला काय?
बघून घ्या,
होय. <chuckles>
घरच्यांना म्हणते असं.
हां.
आणि मग ते आई माझी कशी म्हणजे शिकलेली नाही ना, ते असं म्हणल्यावर तिचाच बीपी वाढला, तिला का असं हे व्हायला लागलं, बाई बघून घ्या म्हणल्यावर काय मग, हा तुमच्या पेशंटला भेटून घ्या, बघून घ्या असे म्हणते.
हां. हां, बरं. घाबरून गेल्यात ना. हां, हां.
मग ती घाबरली, ती लगेच म्हणली मला नाही बघायचं.
हां, हां, हां.
<laughs> आणि मग म्हणे तुम्ही आई आहे का कोण, म्हणे तुमच्या मुलीला ऑपरेशनला चालवलं तुम्ही म्हणता मला नाही बघायचं.
<chuckles>
ती म्हणते माझाच बीपी वाढला, माझा थरथर कापू राहिला घरी, आता ते गेले बाहेर.
हां.
आणि मग काय मी म्हटले काही नाही महाराज आहे ना माझ्याबरोबर, चला म्हणलं त्यांना, म्हणलं जे मला घ्यायला आलते त्यांना, तुम्ही काय बाईला म्हणलं तू घाबरू नको, माझ्याबरोबर माझे महाराज आहे, चल म्हटलं मी येते.
हां. हां, हां, हां.
गेले तिथं झोपले, घेतलं मला ऑपरेशन थिएटरमध्ये. माझं नामस्मरण महाराजांचं सारखं चालूच होतं. शिर्डीला होते बरं का, साईबाबा होते, साईबाबा महाराज काय म्हणजे हे गुरु शिष्य त्याच्यामुळे काही वाटलं नाही, म्हणजे महाराज आहेच म्हटलं आपल्या पाठीशी.
हो, हो.
मी सारखं महाराजांचं नाव घ्यायचे, साईबाबांचं दर्शन घेतलं, फोटो होते इथं तिथं लावले हॉस्पिटलमध्ये त्यांचं दर्शन घेतलं, महाराजांचं नामस्मरण करत गेले डॉक्टरांकडे.
हो.
तिथं मला नेलं ते बाकीच्यांनी, गेले तिथं घेतलं ऑपरेशनला. मला मला माझ्याबरोबर बोलायची ती भूल देता नाही ना.
हां. हां, हां, हां.
तर मी म्हणायचे अहो पटकन ऑपरेशन करा, मला कशाला तुम्ही हे प्रश्न विचारत काय असं तसं ते बोलायचं आपल्याला नादी लावते, यांना भूल आली का नाही.
हां, हां. हां, हां, हां.
म्हटलं मला सगळं कळतं, माझं पटकन ऑपरेशन करा, नंतर कशी भूल आली काय आली मला काही कळलं नाही. ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर आणून पण टाकलं, म्हणजे सकाळी नेलं होतं 8ला, 7:30ला नेलं मला.
हं. हां.
तर संध्याकाळी मी 8ला म्हणजे शुद्धीवर
हां, हां.
हां, शुद्धीवर आले नंतर मला काही कळत नव्हतं, पण माझ्या ह्याच्यातच होते मी.
हां, नाही
सगळे येऊन हां हां फक्त फक्त असे शुद्धीवर, हां, असे शुद्धीवर आले.
इंजेक्शनमुळे ना.
मग मी माझं तिथं टाकलं मला ते तिथं पण सारखं चालूच आहे माझं. म्हणजे महाराज महाराज मला दिसायचे, महाराज आहे माझ्या पाठीशी, त्याच्यामुळे मला काही वाटत नव्हतं.
हां, हां, हां.
आणि इतके पटकन क्लिअर झाले म्हणजे. तर नंतर टाके पण काढायच्या वेळेस टाके काढले त्या डॉक्टरनी. म्हणलं डॉक्टर तुम्ही माझं ऑपरेशन खूप छान केलं बरं का.
हां, हां, हां.
म्हणजे मला महाराजच दिसले त्याच्यात तर.
अरे बापरे!
<laughs>
म्हणजे महाराजांनी दर्शन दिलं.
हा, म्हणजे ते जेव्हा माझे टाके काढत होते ना, तर मला असे महाराजच दिसले का महाराजच माझे टाके काढून राहिले.
हां. अरे, अरे!
<laughs> मी त्यांना म्हटलं खूप छान ऑपरेशन झालं बरं का माझं. म्हणे हा, त्यांनी माझी पाठ थोपटली.
अरे वाह, वाह!
हा हा, अरे वा, शाबासकी दिली मला.
<chuckles>
म्हटलं हा बरं, असं ते पण झालं माझं. म्हणजे इतकी माझी महाराजांची कृपा आहे माझ्यावर.
हां, हां. नाही छान.
आणि एकदा असेच बरं का शिवणकाम करत होते.
हां.
शिवणकाम करता करता हातात सुई गेली.
हां.
सुई शिवायची, शिलाई करायची, शिलाई करायची, हात शिलाई.
बोटात शिरली? हां, हां, हां.
साडीला फॉल लावित होते आणि ती सुईच गेली.
हां.
म्हणलं कुठं पडली, चटई आथरलेली होती खाली, ती उचलून बघितली, झटकून बघितली, ती सुईच दिसेना.
हां.
माझा हात तर पूर्ण बधीर झालेला, मला काहीच कळालं नाही त्यावेळेस.
म्हणजे हातातच सुई शिरली होय?
मग एक हातात सुई गेली.
अरे, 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 अरे!
आणि म्हणजे फक्त पाठीमागचंच राहिलं दोऱ्याची बाजू.
अरेच्या!
आणि तेवढंच टोक राहिलं पाठीमागचं, ते पुढं पूर्ण सुई आतमध्ये गेलेली.
अरे बापरे! हां, मग?
हा, आणि ते मग मी म्हटलं आता नाही मी चालू राहत, मी घरच्यांना सांगितलंच नाही माझ्या हातात सुई गेली म्हणून. बधीर झालं ना हात.
हो ना, हो ना. हां.
आणि मग सांगितलंच नाही. म्हणलं हे म्हणते नीचे काही ना काही कुठं चालूच असतात. मी बोललेच नाही त्या दिवशी, सांगितलं नाही.
हां, मग?
तसंच स्वयंपाक पाणी केलं, दुसऱ्या दिवशी केलं.
अरेच्या!
<laughs> आणि म्हणजे धुणं वगैरे धुवायचे ती हा अशी तो उभी राहायची, अशी धुवायला लागले, कपडे पिळायला लागले का जीन्स पॅन्ट वगैरे, ती अशी सुई अशी हे व्हायची, मला आतमध्ये दुखवायचं खूप.
हां. अहो, पण तुम्ही एवढी सुई आतमध्ये असताना काम तरी कसं केलं?
पहा ना मग, म्हणजे एवढं दुःख कळून नव्हतं येत, दुखायचं पण तरी तसं शरीरात आत एकदम बरं होऊन गेले ना सगळे दणके दणके खाऊन.
अहो <laughs> पण ताई थोडासा काटा जरी मोडला तरी पाय पूर्ण ओढून धरतं आणि तुमच्या तर हातात सुई पूर्ण शिरली. तरी <chuckles>
पूर्ण हा हात दुखत नव्हता, दुखतच नव्हता एवढा हात. मग दुसऱ्या दिवशी गेले, तिसऱ्या दिवशी दवाखान्यात गेले बरं का, तिथं एक्सरे काढला.
हां.
ते म्हणले तुमच्या हातात सुई आहे, म्हणजे ते दिसलं एक्सरे मध्ये आहे म्हणे. तर मग त्यांनी काय केलं, लोह चुंबक ठेवलं त्या डॉक्टरांनी, बराच हात म्हणजे कापला माझा, प्रयत्न केला अर्धा तास काढण्याचा, ते काही निघलं नाही.
<laughs> अरे!
खूप बारीक होती मी, खूप बारीक सुई आणली होती, संगमनेरवरून आणलेली होती ती लावण्यासाठी.
हां.
<laughs> खूप बारीक बारीक आणि खूप बारीक येतो ना, म्हणतात छान येतो फॉल लावतात. आणि
मानलं पाहिजे तुम्हाला.
<laughs> बाई ती सुई गेली आतमध्ये. आणि मग 3 दिवसांनी म्हणजे सांगितलंच नाही त्यांना. त्याच्यानंतर मग मुलाला सांगितलं, म्हणलं असं असं झालं. तो लगेच दवाखान्यात नेलं आमच्या तिथं. त्या डॉक्टरनी काढण्याचा प्रयत्न केला, निघली नाही. बरं त्याने लोचंबक ठेवला हातात, पट्टी लावून दिली त्याला, बांधून दिली. त्यांना वाटलं लोचंबकला चिटकून येईन ती सुई. ती कशाची दुसऱ्या दिवशी आली ना, दुसऱ्या दिवशी काढायला गेले तिथं. त्यांनी सोडली, पाहिली, ती काय आलेली नव्हती. आले घरी. मग घरी नाही आले तर तिकडून माझा मुलगा आला मोठा. म्हणलं काय मम्मी निघली का सुई? म्हणलं नाही. म्हणे मग इथं तिथं नाही, आता पहिलेच राहुरीला जाय. मग ते राहुरीला गेले बरं का मी तिथं सुई काढण्यासाठी. तिथं गेली तर मग तिथं मेडिकल होतं, तिथं तो मुलगा होता एक, तो सुई करत होता तिथं पण. म्हणजे मी राहुरीला नेहमी त्या केंद्रात जात असते ना, तिथं गेल्यानंतर मला म्हणलं आता आलो महाराज म्हणून जवळ आलोय म्हणलं आपण आता काही हो म्हणलं. आणि मेडिकलमधलं पोरगं आलं ते डॉक्टर तिथं. मग डॉक्टरनं सांगितलं माझा असं असं म्हणून. मग त्यांनी ते म्हणले निघले तर 5 मिनिटात निघन, नाही तर मग तुम्हाला आज ॲडमिट व्हावं लागेल.
अरे अरे हा.
ऑपरेशन करून ती काढावं लागेल.
हा हा हा. मग?
मग म्हणलं बर. पण माझं महाराजांचं नामस्मरण चालूच, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप चालूच सारखा. त्यांनी घेतलं आणि हात सोडला, ते बघितलं, काढायला लागले. तर माझी इतकी मोठ्या मोठ्या म्हणायचे ना, म्हणलं पूर्ण हॉस्पिटल भरलेलं होतं ते पेशंट लोकांनी. पण मला काही भानच नाही, माझं फक्त महाराजांचं जप चालू. म्हणजे किती मोठ्या मोठ्याने म्हणत होते, मला याचं भानच नाही. मला माहिती आहे मी हॉस्पिटलमध्ये, पण मला काही समजलंच नाही. मी त्या गुंगीत एकदा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ते डॉक्टर म्हटले करा तुम्ही जप, जरा हळूच करा.
<laughs>
मी इतकी मोठं म्हणून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत होते. ते म्हटले तुम्ही करा जप, पण हळूच करा. आणि मग मला काही भान नाही. आणि अहो 2 मिनिटात तर त्यांनी माझी सुई काढली.
अरे बापरे बघा.
हा, 2 मिनिटात काढली. आणि त्याच्यानंतर मग माझ्या बरोबर जे आले होते ना, म्हणजे आमच्या शेजारचेच होते, ते पण हॉस्पिटलमध्ये असतात. मग ते आले होते माझ्या बरोबर सुई काढायला. आणि मग ते त्यांनी नंतर सांगितलं म्हणे तिचं ऑपरेशन झालेलं आहे वॉलचं, रक्तपातळची गोळी चालू आहे म्हणे तिला. ते डॉक्टरने हाताला डोक्यालाच हात लावला, अहो तुम्ही आधी माहिती द्यायची ना आम्हाला ही.
<laughs>
अशा पेशंटचा रक्तस्राव व्हायला लागलं तो थांबत नसतो म्हणे.
हा हा हा.
तुम्ही आधी सांगायचं ना म्हणे मला.
हा हा.
आम्ही काय सांगितलंच नव्हतं ऑपरेशन झालेलं आहे काय असं तसं.
हा हा.
ती सुई 2 मिनिटातच त्यांनी काढली आणि माझा हात एकदम क्लिअर झाला आणि डाव्या हातात सुई गेली होती.
अहो पण ताई संपूर्ण सुई हातामध्ये गेली आणि तुम्ही काम कसं केलं तीच मी विशेष करते ताई.
हा पहा ना मग ते तात्पर्य. आणि त्याच्यानंतर मग एक दिवस आरतीला गेल्यानंतर एक सेवेकरी काय म्हणले, भाऊ का जेंट्सचा उजवा हात बघत्या, स्त्रीचा उजवा हात बघतात, डावा हात बघायचा म्हणे भविष्य.
हा हा, भविष्य बघण्यासाठी. हा.
भविष्य म्हणजे आपल्या हस्तरेषा असते ना, तो स्त्रीचा आहे ना डावा हात बघायचा राहतो.
हा.
आणि मग मी तिथंच आरतीलाच होते, तर ते आरती झाल्यानंतर ते मार्गदर्शन करत होते. आणि मग माझ्या लक्षात आलं का माझ्या डाव्या हातातच सुई गेली होती आणि ती रेषा मला पूर्ण जोडून दिली महाराजांनी माझी.
अरे बापरे.
अर्धीच रेषा होती.
हा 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 हा.
आणि ऑपरेशन झाल्यानंतर पूर्ण जोडून दिलेली माझी ती रेषा.
<laughs>
मग मी तिथंच माझा हात बघायला लागले, म्हणलं पण महाराजांची कृपा म्हणून ती हातात सुई गेली होती. माझं अर्धवट आयुष्य होतं तर ते पूर्ण महाराजांनी म्हणले असते तू ह्या जन्मी काय भोगे भोगून घे.
नाही, खूप मोठा चमत्कार आहे ताई. खरोखर
इतके छान ना पूर्णच झाली ती रेषा, पूर्ण जोडून दिलेली माझ्या डाव्या हाताची.
पूर्णच आयुष्य लांबवलं त्यांनी.
पूर्ण आयुष्य लांबवलं. हा ना. पण मग काय आता चालू आहे आपले महाराजांची सेवा, महाराज आहे आपल्या पाठीशी, त्याच्यामुळे काही घाबरत नाही आणि आलेल्या प्रसंगाला तोंड देत राहते.
अहो ताई, ते मार्गच देत असतात,
मार्गच देतात महाराज असतात. महाराज म्हणजे इतके पाठीशी माझ्या, मला तेच म्हणलं आपण शेअर करावा अनुभव महाराज.
नाही, खूप छान अनुभव आहे ताई तुमचा. मी शेअर करते आपल्या दोघीचा असं संभाषण मी शेअर करते ताई.
हा हा, चालेल चालेल.
हा, चला ताई, ठेवू मी आता? ठेवू म्हटलं.
हा, माझे भरपूर अनुभव आहे, मी असेच नंतर शेअर करत जाईल.
हो हो, चालेल ताई. आला अनुभव की शेअर करा. तुम्हाला तुमचा फोटो पाठवायचा आहे ताई?
माझा फोटो
नाही असेल तर व्हॉट्सअप नंबर हाच आहे, याच्यावरती फोटो पाठवा.
हा माझा, हा तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हा नाही, हा फोन नंबर आणि हा याच नंबरचा व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्याच्यावरती फोटो पाठवा, मी शेअर करेन तुमच्या व्हिडिओ बरोबर. आणि नाव खाली लिहा तेवढं तुमचं.
खूप छान वाटलं बरं का.
<laughs> नाही असू द्या की.
मी म्हटलं चला आपण आपला शेअर करावा, आतापर्यंत केलेलं नाही शेअर, पण म्हटलं करावं. सगळेच म्हणजे अनुभव ऐकत असते, सारखे अनुभव ऐकत असते मी.
हा नाही, अनुभव शेअर केलेला खरोखरच खूप छान असतो. तुम्ही एक अनुभव शेअर केला की स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव देत असतात, त्यामुळे अनुभव शेअर करायचा असतो.
हा मग तेच मी ऐकत.
नंतर देखील तुम्ही लवकरात लवकर अनुभव शेअर करणार बघा तुम्ही.
हो हो.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच किती सुंदर अनुभव या शोभा वाळके या ताईंचा, राहुरगटरी येथे राहणाऱ्या या जिल्हा अहमदनगर येथील या ताईंचा खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. असं वाटतं की कधी कधी ज्या भक्तांना स्वामींची सेवा कशी करायची आहे हे माहीत नाहीत किंवा ज्या लोकांना श्री स्वामी समर्थ कोण आहेत, कसे आहेत, कसे चमत्कार करतात, त्या सर्वांना खरोखरच खूपच काही शिकवून जाणारा आजचा हा अनुभव आहे.
तुम्ही सर्वांनी देखील लक्षपूर्वक आजचा हा अनुभव ऐकलेला असेलच, तर तुम्हाला हा शोभा बाळके या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा श्री स्वामी समर्थांचा अनुभव आलेला असेल तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर करताना तर त्यानंतर स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देतात, कारण एक अनुभव शेअर केल्याच्या बदल्यात स्वामी अजून दुसरे अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला, त्या एखादा व्यक्ती तो अनुभव ऐकून स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, तो म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.